तर आज अंगारकी संकष्टी आहे श्रावण महिन्यातली, ते पण छानपैकी गणपती बाप्पांचा आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे. आणि तर आज बनवायची होती शाबूची खिचडी दुपारी, त्यासाठी मी रात्री शाबू भिजत घातले होते. आज एकटीचाच उपवास होता, ज्ञानेशच्या बाबांचा आणि ज्ञानेशचा काय नव्हता, तरी देखील त्यांना खिचडी आवडते म्हणताना केली होती. तर पहिल्यांदा कढई गॅसवर ठेवून तेल चांगलं तापवायला ठेवलं, मग जिरं आणि मिरची त्यात घालून घेतली. मिरची बारीक करून घेतली होती मिक्सरमध्ये, ते छानपैकी असं परतून मग धुवून घेतलेला बटाटा घातला. मी काय बटाटू खिसून वगैरे घेत नाही, चांगले पातळ काप करूनच त्यात घातले होते. म्हणजे खाण्यासाठी थोडा बटाटू देखील आला की छान वाटतं. खिसलं गेलं की ते काय सगळं सगळ्यात मिक्स होऊन जातं, बटाटा घातला आहे का नाही कळत पण नाही, म्हणताना मी काप करून घेतले होते. तर छानपैकी बटाटा मऊ झाल्या झाल्या लगेच शेंगदाणा बारीक करून घातला होता, भाजून घेऊन बारीक केलेला शेंगदाणा घातला होता त्याचा कूट करून. मग नंतर चवीपुरतं मीठ घालून शाबू घातला. छानपैकी शाबू परतून घेऊन मग झाकण लावून त्यात वाफवण्यासाठी ठेवलं होतं. तर सांडलेलं मग कधीच गॅसवर, सांडलेल्या गॅसवर कधीच मी स्वयंपाक बनवत नाही, कारण किती जरी भाजलं काही जरी झालं तर मी पहिला गॅस पुसून घेते आणि मगच काय असेल तर स्वयंपाक. तर छानपैकी असं वाफायला ठेवलेलं आहे खिचडी. वाफली गेली खिचडी की मग चवीला छान होते. तर वाफून झालेले आहे, जरा एक 5-10 मिनटं छान वाफली गेली ना मऊ छान होते खिचडी. तर बघू शकता किती छान अशी मऊ खिचडी झाली आहे, कलर किती सुरेख आला आहे त्याला, वाफ मस्त येते. तर शाबू आणि त्यात दही एक नंबर कॉम्बिनेशन. Thank you.